सगळ्यात पहिल्यांदा कांद्यावरती निर्यात बंदी करण्यात आली. त्यावेळेला सगळा महाराष्ट्र हळहळला किंवा शेतकऱ्याचं वाटोळं करायचं का काय. त्यानंतर निर्यात शुल्क त्याला लावण्यात आलं. आता उरलं सुरलेलं जे 20% निर्यात शुल्क होतं ते सुद्धा रद्द करण्यात आले. आणि आता या सगळ्या गोष्टीचा शेतकऱ्यांना फायदा होणार आहे का? येणाऱ्या काळात शेतकऱ्यांनी कांदा जपून ठेवला पाहिजे किंवा कांद्याला दर येणार आहे का? नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Royal Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये. सगळ्यात पहिला थोडासा अवघड शब्द शेतकरी मित्रांनो तुमच्या मनात पडला असेल की निर्यात म्हणजे काय बाबा. त्याला आपण एक्सपोर्ट असं म्हटलं जातं किंवा त्याला निर्यातसुद्धा म्हटलं जातं. निर्यात म्हणजे काय? जसं आपण आपल्या वावरातला भाजीपाला म्हणा, शेतमाल काय असेल तर ते घेऊन मार्केटला जातो, तिथं विकतो, तर ती एक बाजारपेठ झाली. अशीच एक बाजारपेठ आंतरराष्ट्रीय स्तरावरती सुद्धा असते. म्हणजे आपण आपल्या वावरातनं तालुक्याच्या मार्केटला कुठंतरी घेऊन येतो, परंतु या देशामधनं दुसऱ्या देशाच्या बाजारपेठेत नेणं, तिकडं नेऊन विकणं, याला आपण एक्सपोर्ट असं म्हणतो. मग आपल्या देशातली कोणतीही वस्तू असो किंवा काही सेवा असो, या देशातल्या दुसऱ्या देशात नेऊन विकणं याला आपण एक्सपोर्ट असं म्हणतो, त्यालाच आपण निर्यातसुद्धा म्हणतो. शेतकरी मित्रांनो, हे तुमच्या लक्षात आलं असेल की निर्यात म्हणजे काय. आता तुम्ही म्हणाल हे कशासाठी केलं जातं बाबा, काय गरज आहे हे सगळं करायची? तर हे करण्याच्या पाठीमागचं कारण बरंच आहे. म्हणजे ह्याच्या पाठीमागं सरकारला किंवा इथल्या सरकारला, देशाला आर्थिक फायदा होत असतो, कारण की इथला शेतमाल म्हणा, काही वस्तू दुसऱ्या देशात नेऊन विकल्या तर त्याचा फायदा होतो. आणि त्यानंतर महत्त्वाचं ते म्हणजे व्यापार संतुलनसुद्धा राखलं जातं या सगळ्या एक्सपोर्ट इम्पोर्टच्या माध्यमातून. दुसऱ्या देशातला माल आपल्याकडे आणणं त्याला इम्पोर्ट म्हटलं जातं, आपलीकडला माल तिकडे नेणं याला एक्सपोर्ट, आयात करणं, निर्यात करणं म्हणजे तिकडं पाठवणं. तर या सरळ सरळ साध्या संकल्पना तुमच्या लक्षात आल्या असतील. शेतकरी मित्रांनो, जसं हे आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये या सगळ्या गोष्टीची आयात निर्यात होते, तसं हे सगळं करण्यासाठी, याच्यावर काही कंट्रोल ठेवण्यासाठी काही पॉलिसीसुद्धा असतात. म्हणजे या सगळ्या इम्पोर्ट एक्सपोर्ट याच्यावरती नियंत्रण असतं केंद्र सरकारचं. परंतु हे सगळं नियंत्रित करण्यासाठी import export policy, EXIM policy त्याला म्हटलं जातं, एक्झिम पॉलिसी त्याला म्हटलं जातं. तर ही पॉलिसी असतं, काही नियम असतात, तर हे नियम ठरवत असतं केंद्र सरकार. मग केंद्र सरकारनंच कांद्यावरती निर्यात बंदीसुद्धा लादली होती. म्हणजे कांदा हे आपल्याकडचं नगदी पीक आहे, परंतु याच्यावर निर्यात बंदी होती. 3 मे 2024 रोजी कांद्यावरची निर्यात बंदी उठवण्यात आली आणि त्याच्या जागी किमान निर्यात शुल्क म्हणजे मिनिमम एक्सपोर्ट प्राईस जी आहे तर $550 प्रतिटन याच्यापेक्षा कमी किमतीनं कांदा किंवा हे जे आहे ते विकलं जाऊ शकत नाही, असा एक नियम लावला. आणि त्याच्याचबरोबर 40% एक्सपोर्ट चार्जेस त्याला म्हणतो आपण, म्हणजे निर्यात शुल्क जे आहे तर त्यासाठी जे चार्जेस लागतात तर ते 40% चार्जेस लावण्यात आले. त्यानंतर राज्य सरकारनं नियमित पाठपुरावा केला आणि 10 सप्टेंबर 2024 रोजी या सगळ्या नियमात पुन्हा बदल करण्यात आला. मिनिमम एक्सपोर्ट चार्जेस, किमान निर्यात शुल्क जे होतं की $550 प्रतिटन, तर हे सगळं शुल्क रद्द करण्यात आलं आणि जे एक्सपोर्ट चार्जेस होते त्याला आपण निर्यात शुल्क म्हणतो, तर ते 40% 20% करण्यात आलं. आणि आता पुन्हा एकदा नव्यानं हा निर्णय घेण्यात आला आहे की जे काही 20% एक्सपोर्ट चार्जेस लागत होते कांद्याला, तर ते सगळे चार्जेससुद्धा आता रद्द करण्यात आले. म्हणजे कांद्यावरती आता जे काही एक्सपोर्ट इम्पोर्ट पॉलिसी जी आहे तर त्याच्या अंतर्गत अशा पद्धतीचे काही नियम नाहीत. मिनिमम एक्सपोर्ट प्राईस म्हणा किंवा मग एक्सपोर्ट चार्जेस असा कसल्याही पद्धतीचे आता नियम याच्यावर नाहीत. 20% जे निर्यात शुल्क होतं तर ते आता कॅन्सल करण्यात आलं आहे. मग आता या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना कसा काय फायदा होऊ शकतो? तर इम्पोर्ट एक्सपोर्टच्या माध्यमातून किंवा आपल्या देशातला कांदा दुसरीकडे जो काही निर्यात केला जातो तर याच्या माध्यमातून शेतकऱ्याच्या कांद्याला आता भाव येऊ शकतो किंवा शेतकऱ्याचा कांदा आता डिमांड खाऊ शकतो. त्याच्यामुळे येत्या काळात शेतकऱ्याच्या कांद्याला चांगला भाव स्थिरावू शकतो. मात्र या सगळ्या निर्णयाला कुठं ना कुठं तरी उशीर झाला अशा पद्धतीच्या सुद्धा प्रतिक्रिया यायला लागल्या. हे जर निर्णय 2 महिने अगोदर झाला असता, ज्यावेळेला शेतकऱ्याचा कांदा मार्केटला आला होता किंवा त्याचा कांदा काढला होता, तर त्यावेळेला हे सगळं झालं असतं तर आणखी शेतकऱ्याला याचा फायदा झाला असता. मात्र एक्सपोर्टच्या बाबतीत हे जे काही नवीन नियम म्हणता येईल किंवा एक्सपोर्ट पॉलिसी ज्या आहेत तर या अशा पद्धतीनं बदलल्या, तुमच्या सगळं लक्षात आलं असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी मला बळ देण्यासाठी तुमची लाईक या व्हिडिओला 100% करा. भेटत राहूया अशाच व्हिडिओच्या माध्यमातून. जय जवान, जय किसान, जय हिंद.